पाहलगाम हल्ल्यानंतर भारत सरकारनं सिंधु जलसंधी कराराला स्थगिती देण्याचा निर्णय घेतला. हा करार एकोणीसशे साठ मध्ये झालेला होता आणि या करारानुसार भारत आणि पाकिस्तानमध्ये पाण्याच्या वाटपावर एक सहमती दर्शवली होती. मुळात पाण्याचे दोन प्रवाह केले गेले, एक पश्चिमेकडील नद्या आणि एक पूर्वेकडील नद्या. पश्चिमेकडील नद्यांमध्ये प्रामुख्यानं सिंधू, झेलम आणि चिनाब ह्या तीन नद्या होत्या. ह्या तीन नद्याच्या पाणी वापराबद्दल भारत सरकार इथं धरण बांधू शकत होतं, सिंचन प्रकल्प उभं करू शकत होतं, जलविद्युत निर्मिती करू शकत होतं, परंतु ह्या तीन नद्यांचं पाणी जे पाकिस्तानात जात होतं ते भारत सरकार अडवू शकत नव्हतं. तर पूर्वेकडच्या ज्या नद्या आहेत, जसं की आपण म्हणतो रावी, बियास आणि सतलज, ह्या तीन नद्यांच्या पाणी वापराबद्दल भारत सरकारला पूर्णपणे शंभर टक्के अधिकार होता. आतापर्यंत भारत आणि पाकिस्तानमध्ये तीन युद्ध झाली, एकोणीसशे पासष्टचं युद्ध, एकोणीसशे एकाहत्तरचं युद्ध आणि एकोणीसशे नव्याण्णवचं युद्ध. या तिन्ही युद्धांच्या काळात भारत सरकारने ही पाणी कोंडी केलेली नव्हती, ह्या कराराला स्थगिती दिली नव्हती. परंतु आत्ता जो दहशतवादी हल्ला झाला याला प्रत्युत्तर देण्यासाठी पाकिस्तानची जलकोंडी करण्याचा भारत सरकारने निर्णय घेतलेला आहे. हा जो सिंधु जलसंधी करार एकोणीसशे साठ ला झाला याच्यामध्ये मध्यस्थी ही जागतिक बँकेनं केलेली होती. धन्यवाद.